नमस्कार मित्रांनो, बघूया आजची महत्त्वाची educational न्यूज. तर मित्रांनो, आता पहिलीपासून सैनिकी प्रशिक्षण देण्याबाबतची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केलेली. बघूया आपण ही बातमी नेमकी काय आहे. तर मित्रांनो, विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, राष्ट्रनिष्ठा, शिस्त, व्यायाम, संघटितपणाची भावना रुजवण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने आता प्राथमिक पातळीवर सैनिकी प्रशिक्षण देण्याचे निश्चित केले आहे. पहिल्या इयत्तेपासूनच याची सुरुवात करणार असल्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली आहे. येथे एका कार्यक्रमात सहभागी झाले असता प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना भुसे यांनी पहिलीपासून सैनिकी प्रशिक्षण देण्याचा प्रस्ताव असल्याचे जाहीर केले. विद्यार्थ्यांना स्थानिक पातळीवर प्राथमिक सैनिकी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. राज्यात सुमारे 2.5 लाख माजी सैनिक असून त्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम राबविला जाईल, असे ते म्हणाले. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रस्तावास सकारात्मक प्रतिसाद दिल्याचेही भुसे यांनी जाहीर केले. या प्रशिक्षणातून विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, राष्ट्रनिष्ठा, स्वतःच्या शरीराची काळजी घेणे, व्यायाम आणि शिस्त असे चांगले परिणाम समोर येतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यापूर्वी शालेय शिक्षण विभागाने घेतलेले अनेक महत्त्वाचे निर्णय वादात अडकल्यामुळे मागे घेण्याची वेळ आली होती. आता 6-7 वर्षाच्या चिमुकल्यांना सैनिकी शिस्तीचे प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेण्यात येण्याची शक्यता आहे. मात्र याची अंमलबजावणी करण्यापूर्वी बालमानसशास्त्रज्ञ, संरक्षण तज्ज्ञ यांच्याशी चर्चा केली जावी, अशी अपेक्षा शिक्षण क्षेत्रातून व्यक्त केली जात आहे. अशा पद्धतीने इयत्ता पहिलीपासून सैनिकी प्रशिक्षण देण्याचा प्रस्ताव राज्य शासनाच्या समोर ठेवण्यात आलेला आहे. धन्यवाद.